Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तेव्हा असे लाकडं ठेवून द्यायचे, असे हे याचे हे टाकायचे नारळाचे शेंडे आणि खोबरं, खोबऱ्याच्या वाटी, खराब वाटी असेल ना ती टाकून द्यायची. असा कापूर ठेवायचा, खाली खोबऱ्याच्या त्या हे ठेवायचं. तेव्हा असं बूड लावायचं, राख आणि निरमा पावडर एकत्र अशी लावायची, म्हणजे भांडं काळं होत नाही. आता हे चुलीवर ठेवायचं आणि आता याच्यावर पाणी उकळत ठेवायचं पहिलं. आताच paya soup तुम्हाला दाखवते, मसाला दाखवते आणि साफ करून दाखवते. तेव्हा मी paya soup बनवण्यासाठी काय घेतलं ते दाखवते आज. हे बघा, ही लवंग घेतली, चक्रफूल घेतलं, काळी मिरी घेतली, हे पांढरी मिरी घेतली, तेजपान घेतलं आणि दालचिनी घेतली. हे कोथिंबीरच्या दांड्या घेतल्या, कोथिंबीर घ्यायची नाही, दांड्या घ्यायच्या. चार पाच मिरच्या घेतल्या, आलं घेतलं, लसूण घेतलं आणि कांदा घेतला. हे फोडणीला देईल आणि वाईन टायमावर थोडा हिंग आणि हळद टाकेल. आता याच्या पुढे तुम्हाला मी पाया धुवून दाखवते. हे बघा, आठ पाय आणले, साफ करून आणले. आता मी ना चार पाण्याने धुईल, मीठ ला पीठ लावेल असं बाजरीचं आणि थोडंसं मीठ लावेल. चार पाण्याने धुईल. आता तीन पळ्या तेल टाकलं. हा कांदा, लसूण असंच कुटून टाकायचं, मिरची, आलं हे सगळं टाकून द्यायचं. एवढा हिंग, एवढी हळद. चार पाण्याने पीठ मीठ लावून धुतलं, साफ केलं. आठ पाय. आता त्याच्यात फोडणीत टाकायचे, चवीनुसार मीठ, ते गरम पाणी टाकायचं. आता हे दोन तास शिजेल. हां, झाकण ठेवून पाणी ठेवलं आणि आतमध्ये बी गरम पाणी टाकलं. गरमच पाणी टाकायचं पायांना. आता शिजू द्यायचं. सगळं काढून टाकलं. आता याच्यात काहीच ठेवलं नाही. आता परत हे गॅसवर ठेवायचं. आता नुसता रस राहिला, त्याच्यातलं जे अर्क होता तो सगळा निघून गेला. सूप झालं बघा, छान सूप झालं. आता ते असं अजून याच्यावरच ठेवणार मी चुलीवर, छान तयार होईपर्यंत घट्ट होईल. सूप करून दाखवला. साफ करण्यापासून कसं केलं, फोडणी काय दिली आणि ते चुलीवर शिजवलं, कुकरमध्ये नाही, कुकरमध्ये चव नाही लागत, चुलीवर छान लागतं. अडीच तास लागले मला चुलीवर शिजवायला. इतकं सुंदर आणि मस्त छान झालं बघा, आणि घट्ट झालं आणि मटण बी छान शिजलं बघा. तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.